नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील फळ पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून मृग बहार 2023-24, अंबिया बहार 2023-24, मुग बहार 24-25 आणि अंबिया बहार 2024-25 या चारही हंगामाकरता राज्य शासनाचा उर्वरित असलेला आणि अग्रिम स्वरूपामधील जो काही हप्ता आहे हा हप्ता पीक विमा कंपन्याला वितरित करायला मंजुरी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अर्थात फळ पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु राज्य शासनाच्या निधीच्या कारणाअभावी वितरित केला जात नव्हता, त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्याच्या 2023-24 या दोन्ही हंगामामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. खरीप हंगाम अर्थात मृग बहारमध्ये दुष्काळी परिस्थिती आणि आंबिया बहारमध्ये काही भागांमध्ये झालेली गारपीट यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि काही भागांमध्ये हा पीक विमा मंजूर देखील झालेला होता, परंतु पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्य शासनाचा निधी वितरित न झाल्याचं कारण सांगून शेतकऱ्यांना हा फळपीक विमा वितरण केलं जात नव्हतं. आणि याच पार्श्वभूमीवरती आता हा हप्ता वितरित झाल्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो. ज्यामध्ये अंबिया बहर 2024-25चा अग्रिम स्वरूपासाठी 159 कोटी रुपयांचा, याचप्रमाणे मृगबहार 2024-25साठी 26 कोटी रुपयांचा, तर अंबिया बहार 2023-24साठी उर्वरित हप्ता 10 कोटी रुपयांचा, तर सर्वसाधारणपणे 6 ते 7 लाख रुपये मृगबहार 2023-24साठी असे चारही हंगामाकरिता जे उर्वरित असलेले आणि अग्रिम स्वरूपातील जे निधी येतात ते निधी वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे GR देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. निधीच्या या GRच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अर्थात ही जी रक्कम आहे ही पीक विमा कंपन्याला अनुदान हप्ता म्हणून दिली जाते, परंतु ज्या शेतकऱ्यांचे फळ पीक विमा मंजूर झालेले आहेत त्या ठिकाणी बऱ्याच वेळा मंजूर असलेला पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला नाही. कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे राज्य शासनाच्या अनुदानाचे वितरण न झाल्याचं. आता अशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाल्यामुळे पीक विमा कंपनीला कुठलेही कारण न देता पीक विमा वितरित केला जाईल किंवा वितरित करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे हे फळ पीक विम्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. मित्रांनो, अशाच प्रकारे आंबिया जे काही आपले रब्बी हंगाम असेल, खरीप हंगाम असेल, याच्यामध्ये सुद्धा राज्य शासनाचं पीक विम्यासाठीचं देखील अनुदान बाकी आहे. ते अनुदान आल्यानंतर जे काही पीक विमे प्रतीक्षेत आहेत ते देखील या ठिकाणी वितरित केले जाऊ शकतील. आणि खरीप हंगाम 2024-25 आणि रब्बी हंगाम 2024-25 यासाठी सुद्धा दुसऱ्या हप्त्याच्या निधीचा अद्याप वितरण करण्यात आलेलं नाही. आता ते देखील कुठेतरी झालं तर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर असलेले अग्रिम किंवा जे काही आता सरसकटच्या पार्श्वभूमीवरती जे शेतकरी पात्र होतील ते देखील वितरित केले जातील. आणि याच्या संदर्भातील जर काही अपडेट आला तर ते अपडेट देखील आपण नक्कीच जाणून घेऊयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.